वाल्मिक कराडचा समर्थक गोट्या गीतेचा एक व्हिडिओ समोर आलाय. गोट्या गीते महादेव मुंडे हत्या प्रकरणातील संशयित आरोपी आहे. गोट्या गीतेवर बीड जिल्ह्यात अनेक गुन्हे दाखल आहेत. गोट्या गीतेला पोलीस अद्याप अटक का करत नाही, नागरिकांचा हा सवाल. गोट्या गीते ज्या व्यक्तीला मारायचं आहे त्या व्यक्तीच्या घरासमोर नैवेद्य ठेवून दुसऱ्या दिवशी त्या व्यक्तीची हत्या करायचा असा दावा केला जातोय. हे दृश्य आपण पाहतोय. गोट्या गीते ज्या व्यक्तीला मारणार आहे त्या व्यक्तीच्या घरासमोर नैवेद्य ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी त्याची हत्या करायचा असा दावा केला जातोय. गोट्या गीते हा महादेव मुंडे हत्या प्रकरणातील संशयित आरोपी आहे आणि त्याचा अजून एक व्हिडिओ सध्या समोर आलाय. घरासमोर आधी नैवेद्य ठेवलं जायचं आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या व्यक्तीचा खून केला जायचा असा दावा सध्या करण्यात येतोय.